आदरणीय मातोश्री गंगा भागीरथी हिराबाई भानुदास पाटील भिंगारे यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं त्यांच्या आत्म्यास सद्गती लाभावी म्हणून त्यांच्या सुपुत्रांनी हा कीर्तनरूपी ज्ञानयज्ञ सोहळा व अन्नदानाचं आयोजन केलेलं आहे. पवित्र पावन धन्य वारकरी संप्रदायाचं तोलामोलाचं राजवैभव ज्यांच्या ठिकाणी विराजमान झालेलं आहे ते आदरणीय हरिभक्त परायण संदीप महाराज वाघचौरे यांच्या अमृतमय रसाळवाणीतून आदरणीय भजनी मंडळ, विनेकरी टाळकरी, मृदंगाचार्य, गायनाचार्य महाराज मंडळीच्या तोलामोलाच्या सहकार्याने हा कीर्तनरूपी ज्ञान यज्ञ सोहळा संपन्न झालेला आहे. चैतन्य स्वरूप चित्ताची अनुभूती त्यांच्या वाणीतून प्रगट झाल्यामुळे अवघ्या विश्वाला आदर्श विचारधनाचा ठेवा व आदर्श आचारधनाची सोज्वळ परंपरा लाभली. त्यामुळे मानवीय कल्याणाचा सुखरूप राजमार्ग तयार झाला. मोडोन या वाटा सूक्ष्म दुस्तर केला राज्य भारत चाले ऐसा. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. जननी हे असं दैवत आहे का आपल्या पुत्राकडून कोणत्याही फळाची अपेक्षा न करता आपल्या पुत्रावर कृपा प्रसादाची सदैव बरसात करत असते. म्हणून प्रभू रामचंद्रांना सुद्धा राज्यापेक्षाही माता श्रेष्ठ वाटते. आणि ऋषी मुनी म्हणतात, जननी जन्म भविष्य स्वर्गादपि गरीयसी. आपली माता आणि मातृभूमी ही स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ आहे. नव्हे नव्हे माता ही प्रत्यक्ष परमेश्वराचीच मूर्ती आहे. आयुष्यात आपल्याबरोबर जी असताना तिची किंमत कधीच कळत नाही आणि ती आपल्यातून निघून गेल्यावर कशालाच कशालाच किंमत उरत नाही. तिला माता म्हणतात. आपल्या हातातील घास लेकराला भरवताना जिची भूक नाहीशी होते तिला माता म्हणतात. मातेच्या उपकाराबद्दल सांगायचं म्हणजे आपल्या देशाच्या पहिल्या भाग्यवान महिला पंतप्रधान इंदिरा गांधी पंतप्रधान पदावर आरूढ झाल्यानंतर विदेश दौऱ्यावर अमेरिकेला गेल्या. तेव्हा मीडियावाल्यांनी त्यांना पहिला प्रश्न विचारला, कोण आहात तुम्ही? इंदिराजींनी उत्तर दिलं, ज्या देशामध्ये मातृदेवो भव म्हणून महिलांचा सन्मान केला जातो त्या पवित्र पावन धन्य भारत मातेची मी पहिली भाग्यवान महिला पंतप्रधान आहे. मीडियावाल्यांनी त्यांना दुसरा प्रश्न विचारला, सांगा म्हणे तुमच्या जीवनातील अत्यंत आनंदाचा क्षण कोणता? या प्रश्नाचं उत्तर आमच्या माता माऊल्यांना तो पवित्र अनुभव असल्यामुळे त्यांच्या लगेच लक्षात आलं असेल. इंदिराजींनी उत्तर दिलं, मी माझ्या मातृत्वाच्या धन्य पराक्रमाने राजीवला जन्म दिला आणि माझ्या अमृततुल्य पवित्र दुधाची धार त्याला भरवली. हा माझ्या जीवनातील अत्यंत आनंदाचा क्षण आहे. असे मातेचे आपल्यावर अनंत उपकार आहे. शंभर वेळा जन्म घेऊनही ते भेटणार नाही, परंतु मातेचं आपल्यावर किती प्रेम आहे हे मात्र माता गेल्यावरच कळतं. म्हणून म्हणतात स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी.
या मातोश्री दैवी गुणसंपन्न एक आदर्श व्यक्तिमत्व होतं. साडेपाच महिन्यापूर्वी त्यांचे पंच प्राण अनंतात विलीन झाले. त्यांच्या जाण्याने जी पोकळी निर्माण झाली, जे दुःख या परिवाराला झालं, हे दुःख पेलण्याची शक्ती परमेश्वर त्यांना देव. परमेश्वर कृपेने त्यांच्या आत्म्यास सद्गती प्राप्त हो. उपस्थितांच्या वतीनं, माझ्या करंजी गावाच्या वतीनं, माझ्या बोठे परिवाराच्या वतीनं, अखिल भारतीय पवित्र पावन धन्य वारकरी संप्रदायाच्या वतीनं या मातोश्रीच्या पवित्र आत्म्यास वंदन करून त्यांच्या चरणी भावपूर्ण shradhanjali समर्पित करतो. जय जय रामकृष्ण हरी.